नमस्कार, आज आपण बनवणार आहे चटपटीत हळदीचं लोणचं. चला तर मग तयारी करू. त्यासाठी लागणारं साहीत्य तेल, हिंग, मीठ, रामबंधूचा लोणचं मसाला आहे, 250 ग्रॅम लिंबू, अर्धा किलो ओली हळद. मी लिंबाचा रस काढून घेणार आहे आणि हळद शिलून छोटे छोटे पीस कट करून घेणार आहे. चला तर मग तयारीला लागू आपण. हळद शिलून घ्यायची आहे आपल्याला या पद्धतीने. पूर्ण हळद शिलून घ्यायची, तिला बिलकुल साल नाही राहू द्यायचं आहे. या पद्धतीने हळद आपल्याला सगळी शिलून घ्यायची आहे. या पद्धतीने हळद शिलून घेतलेली आहे. आता आपल्याला हळद कट करून घ्यायची आहे, अगदी बारीक बारीक पीसमध्ये. या पद्धतीने आपल्याला हळद असे छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने हळद मी कापून घेतलेली आहे, छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. मी एक भांडं ठेवलं आहे गरम करायला, त्यात तेल घालून घेणार आहे.
तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की मी त्यात हिंग टाकून घेणार आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. हे तेल आता गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. हळदीचे जे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले होते ना, ते एक बाउलमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. हळदीचे पीस काढून घेतलेले आहेत. जो की मी लिंबाचा रस काढून घेतला होता तो पण आपल्याला गाळून घ्यायचा आहे त्याच्यात. लिंबाचा रस गाळल्यानंतर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यात चवीप्रमाणे. मी 2 चमचे मीठ टाकून घेते आहे. मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला जो मसाला घेतला होता आपण तो पण टाकून घ्यायचा आहे त्यात आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हळद ही खूप गुणकारी आहे, रक्तशुद्धीसाठी चांगली, स्किनसाठी चांगली आहे. हळद खाल्लीच पाहिजे. आणि खूप चटपटीत लागतं हे लोणचं. आता उन्हाळ्या दिवसाचं तर भाजी पोळी खायला कंटाळा येतो, मग असं काही असलं की जेवणासोबत तर मग छान वाटतं. त्यात मी जे हिंग टाकून बनवलेलं तेल होतं ते पण टाकून घेणार आहे. आता गार झालं आहे ते तेल. आणि हे छान एकजीव होऊ द्यायचं आहे. एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे ते.
आणि हे एक दिवस असंच वरती राहू द्यायचं आहे. त्यात मग त्याच्यानंतर आपल्याला एक काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे वर्षभर टिकतं हे लोणचं आणि खायला पण खूप चटपटीत लागतं आणि कमी साहित्यात पण शिवाय आणि आरोग्यासाठी पण चांगलं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी अशाच तुमच्यापुढे नवनवीन रेसिपी घेऊन येईल. चला तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये.